नमस्कार, मी पूनम, न्यूजअनकट आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत टॉप 10 घडामोडींचा. हिंदू धर्मात कुंभ मेळाव्याला मोठं महत्त्व आहे. जगातील सर्वात मोठ्या धार्मिक कार्यक्रमांपैकी एक महाकुंभ मेळावा यंदा 13 जानेवारी ते 25 फेब्रुवारी 2025 या कालावधीत उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे आयोजित करण्यात आलाय. गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांचा पवित्र संगम असलेल्या प्रयागराजमध्ये लाखो भाविक देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि पवित्र त्रिवेणी संगमात स्नान करण्यासाठी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. Maharashtra भाजपनं महायुतीच्या साथीनं राज्याच्या विधानसभा निवडणुकीत सत्ता प्राप्त केल्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं रणशिंग अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथे महाविजय अधिवेशनातून फुंकलं गेलंय. या अधिवेशनाला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भाजप कार्यकर्त्यांना विधानसभा निवडणुकीतील विजयापेक्षा मोठा विजय स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळाला पाहिजे असं सांगितलंय. कार्यकर्त्यांनी असं लढावं की विरोधकांना बसायला एकही जागा मिळाली नाही पाहिजे असं अमित शाह यांनी म्हटलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे आज टॉवरवर चढून आंदोलन करणार आहेत. तर मस्साजोगच्या गावकऱ्यांनी मंगळवारी सामूहिक आत्मदहन करणार असल्याचा इशारा दिला असून हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आरोपी करावे आणि त्यालाही मोक्का लावण्यात यावा यासाठी धनंजय देशमुख आणि गावकरी हे पाऊल उचलणार असल्याचं सांगण्यात आलंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्यांनी शिवसेनेला जन्म दिला होता. पण उद्धव ठाकरेंनी मराठी माणसाला उद्ध्वस्त केलंय हे वास्तव आहे. मराठी माणसाचं नाव घेण्याचा भविष्यात उद्धव ठाकरे यांना अधिकार नाही अशी टीका रामदास कदम यांनी केली. राज्यात महायुतीची सत्ता आली, मात्र राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळातून समावेश झाला नाही. मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर छगन भुजबळ यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. आता छगन भुजबळ यांची अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळत असून मराठवाड्यात गाव तिथे समता परिषदेची शाखा आणि घर तिथे समता सैनिक ही मोहीम आता परिषदेकडून राबवण्यात येते. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप सत्तेत आला तर झोपडपट्ट्या नष्ट करेल असा दावा रविवारी आपचे समन्वयक अरविंद केजरीवाल यांनी केलाय. भाजपला सत्ता मिळाल्यास झोपडपट्ट्यांचे कल्याण करण्याऐवजी जमीन संपादनाला प्राधान्य देईल असे नमूद करत केजरीवाल यांनी केंद्रातील सत्ताधारी पक्षावर टीकेची झोड उठवली. अमेरिकेतील कॅलिफोर्निया राज्यात गेल्या 6 दिवसांपासून लागलेली आग अजूनही आटोक्यात आलेली नाही. त्यामुळे आतापर्यंत 16 जणांचा मृत्यू झालाय. अनेक लोक बेपत्ता असल्याची भीतीही व्यक्त करण्यात आली आहे. वाऱ्याचा वेग वाढत असल्यानं आगीचा फैलाव वाढत चाललाय. सध्या ते ताशी 80 किमी वेगाने धावत असून पुढील 12 तासात आग आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
लोखंडी सळ्यांनी भरलेला ट्रक धुळ्याहून मुंबईच्या दिशेने जात होता. त्यावेळी द्वारका उड्डाण पुलावर एक पिकअप टेम्पोने मागून ट्रकला जोरात धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की दोन्ही वाहनांचं प्रचंड नुकसान झालं. पिकअप ट्रकच्या मागच्या बाजूला पोरसवदा मुलांचा एक ग्रुप होता. अपघातानंतर लोखंडी ट्रकमधील सळ्या यापैकी काही जणांच्या अंगात शिरल्या. या सगळ्यांच्या शरीरातून बराच रक्तस्राव झाला. त्यामुळे रुग्णालयात पोहोचण्यापूर्वी 4 जणांचा मृत्यू झालाय. कामावरून सुट्टी झालेली तरुणी घरी जात असताना भरधाव कारने त्यांना जोरदार धडक दिली. यातच 2 तरुणींचा मृत्यू झालाय. ही घटना नवी मुंबईतील कोपरीतील पामबीच मार्गावर घडली. दरम्यान कार चालकाने तरुणींना उडवल्यानंतर तिथून पळ काढला. या प्रकरणी APMC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अवकाळी पावसाला गेले 4 दिवसांपासून तयार झालेली पोषक स्थिती आता विरली आहे. परिणामी राज्यात पुन्हा एकदा हवेचे कोरडे झोत वाहू लागणार आहेत. त्यामुळे वातावरणातला गारठा वाढणार असून किमान तापमान येत्या 3 दिवसात 2-3 अंशांनी कमी होणार असल्याचं हवामान विभागाने वर्तवलंय. या बातमीचा वेळ झाले टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.